नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपलं मराठी यूट्यूब चॅनल Girishriमध्ये. आणि आजची आपली ट्रेकिंग नाही आहे, आज आपण एक किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. जलदुर्ग आहे, सुवर्णदुर्ग, आणि माझ्यासोबत आहे माझी वाईफ निकिता. आम्ही इथे Harnai बंदर कालच आलेलो आहे, वस्ती केलेली आहे आणि आता सुवर्णदुर्ग पाहायला चाललेले आहेत. हा पूर्ण Harnai बंदराचा परिसर आहे. इथे सगळं मच्छी लिलाव, मच्छी बंदर आहे. इथे सगळे होडी आहेत. इथूनच आपल्याला होडी मिळणार आहे सुवर्णदुर्गावर जाण्यासाठी. बोट कोणती तरी इथे येऊन लागेल आणि मग आपल्याला या मार्गे पाठी जो सुवर्णदुर्ग आहे तिकडे जायचं आहे. हा kanakdurg आहे, तो आपण येताना बघू सुवर्णदुर्गावरून येताना. आणि असा सुंदर परिसर आहे Harnai बंदराचा. बोट आलेली आहे आपली. बोरीचीच झाड आहेत ती.
हा, 3-4 आहे इकडे पण आहे. हेच का?
दे इकडे बॅग, बॅग दे. ये
धरून एक मिनिट, एक.
दे आत दे.
येस.
आम्हाला बोटीने सोडलं, एक 15 ते 20 मिनटं लागली साधारण, जास्त नाही. मोटर बोट असल्यामुळे पटापट आलो आणि आता आम्ही प्रवेशद्वाराकडे प्रवेश करतोय. सुंदर वाटतंय आजूबाजूचं वातावरण. समोरून 3 किल्ले दिसत आहेत जे उपकुले सुवर्णदुर्गाचे, गोवा किल्ला, fattegad आणि kanakdurg. ते आपण नंतर बघू, आधी सुवर्णदुर्ग बघूया. इथूनच मार्ग आहे. भव्य अशी तटबंदी आहे सुवर्णदुर्गाची, 30 ते 40 फूट उंच अशी पूर्ण घेरबंदी आहे. आता येताना आपण बघितलंच.
हा बघा, इथूनच प्रवेशद्वार आहे. हा प्रवेशद्वार वाटत नाही आहे, प्रवेशद्वार दुसरीकडे असावं, पण इथून वर जायचा मार्ग आहे किल्ल्यावर जायचा. तर पूर्वेकडचा पायऱ्यासुद्धा आहेत. हा आहे सुवर्णदुर्ग, इथे नाव लिहिलेलं आहे दुर्गाचं, सुवर्णदुर्ग. आरमार प्रमुख अनोजी आंग्रे त्यांचा बालेकिल्ला होता, कान्होजी आंग्रेंचा. आणि पूर्वेकडचा दरवाजा आहे. हा बघा, गोमुखी आकाराचा आपण बऱ्याच किल्ल्यांवर पाहतो. गोमुखी आकाराचा प्रवेशद्वार आहे, भव्य प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराची बाजू उत्तरेकडे असली तरी पण आपण जी प्रवेश करतो ती बाजू पूर्व बाजू आहे. आणि मारुतीरायाची सुंदर अशी मूर्ती आहे, रौद्र मारुती आहे. ते कासवाची मूर्ती आहे. आणि प्रवेशद्वाराच्या आतमध्ये दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत, मोठ्या अशा देवड्या आहेत. विस्तीर्ण अशी जागा आहे देवड्यांमध्ये. हा बघा, किल्ल्याच्या आतील बाजूने प्रवेशद्वार असा दिसतो. हे वरती तटबंदीकडे जायचा हा मार्ग आहे. तर आपण प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूने चढलो आणि या प्रवेशद्वारावरचं हे बघा, सुंदर नजारा दिसतोय. हा पूर्ण संपूर्ण harnai बंदर, मुरुड बंदर आणि तीन उपकुल्ले किल्ले स्पष्ट दिसत आहेत, जे बनवले होते सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठीच. हा बघा, प्रवेशद्वाराच्या वरचा खूप उंच असं प्रवेशद्वार आहे. तुम्ही खाली पर्यटक आलेले बघू शकतात, खूप छोटे दिसत आहेत.
गोमुखी आकाराचा हा प्रवेशद्वार आहे. इथे गोड्या पाण्याच्या विहिरी म्हणता येतील किंवा असे तलाव आहेत छोटे छोटे. पावसाचं पाणी पडून इथे गोड्या पाण्याचा साठा आहे. इथे ते आपल्याला एक दिसलेलं आहे. हे पाणी तुम्ही पिऊ शकता जर तुम्ही इथे किल्ल्यावर वस्ती करणार असाल तर. विशिष्ट अशी कोणती वास्तू इथं शिल्लक दिसत नाही आहे. सर्व अवशेष दिसत आहेत चारी बाजूला आणि बोरीची झाडं आहेत, पिंपळाची झाडं आहेत, सगळीकडे बोरीची काटेरी झाडं दिसत आहेत. आता आम्ही बघतोय मार्ग कोणता, काही विशिष्ट वास्तू दिसतीये का किल्ल्यावर. तिथे एक मंदिर दिसतंय छोटंसं. हा एक उंच चौथरा आहे, किल्ल्यावर वाडा असावा असा अंदाज, कारण की बऱ्याच उंचावर आहे. थोडं फाउंडेशन दिसतंय याचं, ते पण उद्ध्वस्त अवस्थेत आहे आणि पूर्ण गवत मारलेलं, काही दिसत नाही. ते मंदिर आहे देवीचं, नारळ फोडलेलं आहे, मंदिर असावं प्राचीन. वा, ही पश्चिमेकडची तटबंदी आहे, अफाट अशी तटबंदी आहे, सुंदर वाटतंय नजारा. आणि हे खालचं कातळ आहे बघा, हे समुद्र सपाटीसाठी अशी तासलेलं वाटतंय, एकदम असं सपाट झालेलं आहे कातळ, कुठे अशी खडक दिसत नाहीयेत. तर मित्रांनो, पश्चिमेकडच्या बाजूला आपल्याला एक चोर दरवाजा दिसतो, इथून पायऱ्या दिसत आहेत. तिथे जायचा मार्ग आपण बघूया, दिसत तर नाहीये इथून. तो इकडे पश्चिमेकडे उतरतोय, खूप खाली आहेत त्या पायऱ्या, इथून त्याचा मार्ग कुठे असेल बघूया. हे सर्व खिडक्या आहेत तटबंदीच्या, समोरच्या समुद्रकिनाऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी. इथून तुम्हाला पूर्ण समुद्रकिनारा दिसतोय पश्चिमेकडचा, दूरवरपर्यंत आपल्याला सर्व स्पष्ट दिसतंय. हा एक बुरुज आहे पश्चिमेकडचा आणि इथे अजून तोफ शाबूत आहे. हे बघा, ह्या खिडकीतूनच तोफ गोळेचा मारा केला जात असावा. पूर्ण गंजलेली आहे तोफ, खूप मोठी तोफ आहे. आणि बघा, इथून संपूर्ण आपल्याला पश्चिम तटबंदी दिसते स्पष्ट, अफाट अशी तटबंदी आहे.
समोरून एक हेलिकॉप्टर चाललेलं आहे कोस्टलचं. पण समोर एक अंबरखाना दिसतोय. आपण आता दक्षिण बाजूच्या बुरुजावर आहोत आणि त्याच्याच खाली एक अंबरखाना आहे, तो जरा सुस्थितीत दिसतोय, म्हणजे जायचा मार्ग सापडत नाही. आम्ही तटबंदीवरून चालतोय. ही बघा, ही दक्षिण बाजूची तटबंदी आहे, बुरुज आहे हा दक्षिण बाजूचा. मस्त फेसांच्या लाटा येतात तिथून, छान वाटतंय. इथे एक चोर दरवाजा आहे, ते खाली जायचा मार्गच सापडत नाही, आम्ही तटबंदीवरून चालतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आम्हाला ज्या होडीने आणलंय दादाने सांगितलं की तुम्हाला अर्धा तासाच वेळ आहे, अर्ध्या तासामध्येच तुम्हाला परत यायचं. आणि सोबत जी मंडळी आहेत तेही पुढे गेलेत, आम्ही पाठी राहिलेले आहेत. त्यामुळे अर्ध्या तासामध्ये सर्व किल्ला पाहून यावं लागतं, पण पूर्ण तटबंदी फिरायला अर्धा तास पुष्कळ नाही आहे. माहिती नाही एवढा कमी वेळ का ठेवताय. आम्ही तर चाललो आहे पुढे, जेणेकरून आमच्यामुळे दुसऱ्यांना उशीर नको यायला. बघा इकडे पूर्वेचा जो बुरुज आहे त्यालाही एक तोफ आहे. पुष्कळ असे बुरुज आहे, कारण की चारी बाजूने समुद्र असल्यामुळे इथे प्रत्येक बाजूला दोन दोन तीन तीन बुरुज आहेत लक्ष ठेवण्यासाठी. तोफांचा दोन तोफा तर आज आपल्याला दिसल्या शाबूत आहेत, आणखीनही असाव्यात. आणि तटबंदी इथं मजबूत आहे बघा, अफाट अशी तटबंदी आहे. इथे एक विहीर आहे प्रॉपर बांधकाम केलेली गोड्या पाण्याची, पाणी साचलेलं आहे त्याच्यामध्ये. इकडे वाडे आहेत पुष्कळ असे, जांभा खडकाचा वाडा दिसतोय, ते पण त्याची अर्धी भिंत तुटलेली आहे.
आणि आपण आता पूर्ण गडफेरी पूर्ण करून एकदम कमी वेळात आपण परत प्रवेशद्वारापाशी आलेलो आहेत. तर मित्रांनो, असं आहे सुवर्णदुर्ग. विस्तार आहे किल्ल्याचा, पण पूर्ण बोरीची झाडं, वेगवेगळी रानटी झाडं माजलेली आहेत, त्यामुळे अवशेष काही दिसत नाही. 2-3 अवशेष दिसत आहेत, ते पण स्पष्ट दिसत नाही आहेत. आता आम्ही उतरतोय खाली प्रवेशद्वाराच्या इथे आणि इथे तुम्हाला ते 3 उपकिल्ले दाखवतो. एक आहे गोवा किल्ला, fattegad आणि kanakdurg. तिन्ही उपकिल्ले सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी बांधलेले होते. ते भुईकोट किल्ले आहेत. समुद्राच्या किनारी असले तरी त्यांच्यापासून जमीन जोडलेली आहे. त्या किल्ल्यांवर आपण जमिनीवरून जाऊ शकतो. आमचा किल्ला पाहून झाला, आता किल्ल्याच्या चारी बाजूला प्रदक्षिणा मारतोय. हे उत्तर बाजू आहे. प्रदक्षिणा मारताना आपल्याला चारी बाजू तटबंदीचा अंदाज येईल, किती भव्य तटबंदी आहे. अशा प्रकारे आपलं सुवर्णगड कंप्लीट झालेलं आहे. सुवर्णगड पण, आणि आम्ही ज्या harnai बंदराच्या इथे ज्यांच्या घरी राहिलेलो त्यांच्या इथे जेवलो आणि आता आम्ही निघतोय पुढे घरी जायला. तर हे त्यांचं घर आहे. इथे त्यांचं होमस्टे असतं. जेवण खूप सुंदर देतात. हा दादा असतो. दादाचं नाव दत्तराज ना? दादाचं नाव रिसॉर्ट आहे. दादा तुम्हाला भेटेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. हे बघा, इथे नंबर आहेत, नंबर नोट करून ठेवा. दादा धन्यवाद आमची सोय केल्याबद्दल. जे harnai बंदराचा रोड आहे त्याच रोडला त्यांचं घर आहे. तर तुम्ही कधी harnai बंदराला आले तर आवर्जून इथे राहा. खूप माणुसकी जपणारी लोक आहेत, आपुलकीने वागवतात आणि मस्त छान जेवण टेस्टी बनवतात. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, तुमचे अभिप्राय प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा सह्याद्रीमध्ये भटकंती करताना. जय शिवराय.